अगं तिकडं काय बघत बसले, पोरीला बघ काय खायचं आहे.
सलाईन लावले तिला, खाल्ल्याला पचना म्हणून तर लावले सलाईन.
काय?
तिला खाल्ल्याला पचना म्हणून तर सलाईन लावले.
होय.
काय खायचं, पाणी पण पचना म्हणून.
बापूला घरी सोडून आलो तर हे झालं. काय करायचं, एका एकाचं वेगवेगळे डॉक्टर आहेत. बापूला दुसऱ्या दवाखान्यात नेलता, तिकडून आणून सोडलं. मग आता ही एकटी येणार उलट्या आणि हिन सगळ्या करायला लागली म्हणून हिला घेऊन आलोय बघा. आणि रडली नाही कसली सोय लावताना. होय पडल्या, रडली का तो? दुखलं का तुला? कसलंच दुखलं नाही म्हणतंय बघा. आम्ही म्हणलं पहिल्यांदा जिंदगीत पहिल्यांदा
डोळं सुद्धा मिचकवलं नाही सलाईन सुई लावली.
जिंदगीत पहिल्यांदा सलाईन लावली असेल पाच वर्षात.
इंजेक्शन नव्हतं काय नाही.
तिच्या तिच्या पाच वर्षात पहिल्यांदाच इंजेक्शन सुद्धा दिलं नाही तिला आतापर्यंत.
तिला इंजेक्शन मला माहितीच नाही.
इंजेक्शन कसलं हीच माहीत नाही तिला. गोल्ल्याने इंजेक्शन कधीच घेतलं नव्हतं, आज पहिल्यांदाच इथं डायरेक्ट सलाईनच. ह्याला गोल्ल्या
नाही दुखत म्हणते ती.
दुखत नाही.
म्हणते हालं बिलं म्हणून नका खाल्लं छापडी लावली.
सगळ्यात गोणी पोरगी घरातली म्हणली आमच्या तर. तिला बसू वाटना ह्या बेडवर, आपण सारखं पाय हलवते.
तिला तिला सुई बसवल्या, माझ्या डोळ्यात पाणी आलं. कधीच नाही लेकराला सुई बसली.
तुझ्या डोळ्यात पाणी आलं, माझ्या आलं नाही का आता?
झालं नाही.
त्याच्या आलं नाही पण माझ्या डोळ्यात पाणी आलं की मला बिन वाईट वाटलं पहिल्यांदाच आज पोरीला. मला भीती पडली ती पोरगी लई रडते.
माझं तर पहिला तिला टाका हिला सलाईन बसली होती माझं पाय मला देताना कधी मला टाका पण नव्हते.
मला वाटलं ही पोरगी रडते का लय कोणाला, कारण लय नाराज, कोणाला बोलत नाही, चालत नाही,
सिस्टरने तिला माया लावून सलाईन लावली तिला.
एकदम नाव विचारत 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 पेंगाळले पूर्ण अशी. आता जरा सलाईन दुसरी सलाईन लावली बघा. आता ही पहिली संपली, दुसरी लावली आहे बघा, मोठी सलाईन लावली आता.
तिला ते पाणी पण पचना म्हणून तिला अशक्तपणा आला.
आता देऊ नको सलाईन संपूस तर, सलाईन संपूस तर काय देऊ नको आता.
दवाखान्यात आल्यावर नंबर येईपर्यंत पाचदा झाली उलटी तिची. नुसतं तिला पचना म्हणून सलाईन लावली.
हम्म तसलंच काय देऊ नको आता.
खायला काय घ्यायचं आता? काय घ्यायचं आता खायला?
केळण सफरचंदच तिचं नसतंय. दुसरं काय? आ परसाना, बरं बरं परसाना पण घेऊ बरं का.
फरसाण.
फुटाणा घ्यायचं का? वाटाणा,
लाल
लाल वाटाणा घ्यायचं. बरं बरं घेऊ घेऊ. बरी हो बरं का आधी तो, आधी चांगली बरी हो. हा शी करू नको, हलवू नको बरं का इथं. हम्म लय गोन्या पोरगी बघा तशी.
बापूला घरी सोडलं त्याला वैसे बरं वाटायला लागलं का ह्याला अजून आता.
तुझी आई आली म्हणून
बरं झालं आणून होत नसतं तिकडं आणून ह्याच बघायचं का त्याला ती अजून पळतंय कोणीकडे
नेमकंच बघा आय आजच आली पूनमची आई बघा आली इकडं बघ पूनमला बघाय म्हणून आईन वडील आली तर तोपर्यंत ही लेकराचा आजार इकडं पडलं.
लवकरच आली आज. ती लेकराचं आली आजारी.
त्यांच्यापाशी अनुजाला ठेवली तिथं भाव ही आहे ती अंकिता ही आणि
कुठली लेकरं नाही पण अनुजा चांगली राहते कोणापाशी.
अनुजा राहते. अनुजा धट आहे सगळ्यात घरात डांबरट पोरगी म्हणली तर अनुजा आहे आमची.
सकाळपासनं मी येऊस तर अर्धा तासात त्या आईला मारलं मुलकाच.
हां हिच्या आईला पूनमच्या आईला हाणत होती बघा.
आई म्हणली मला कुठल्या नातीने मारलं नाही पण ही मारायला लागली.
पूनमच्या आईच्या गाला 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 खाली हाणत होती बघा.
चिमटा घेते या.
चिमट घ्यायची. अनुजाला खोडकर आया. आणि सगळ्यात गुन्हे लेकरू आमचं हे आहे बघा. आणि हे जे नाही
आणि ह्याला बरं नाही सकाळी,
हम्म
ह्याला बरं नाही सकाळी ह्यालाच मारत होती.
त्याला बार काय त्याला काय कळतंय काय कराय शांत माणसाच्याच मागे हे असलं येतं या.
शांत आहे समजाच्या डोळ्यात येते लगेच अनुराधा शांत आहे लगेच समोर येते.
हम्म
काय लागलं असेल आपल्या घरात?
कायला
पहिल्यांदा मी, पुन्हा बापू, पुन्हा आता ही आणू आणू झाली अजून चार.
अजून कोण पडतंय अजून कोण पडतंय काय माहित अजून.
दुधी बी कोण कोण करत होती सकाळी अजून.
होय काय होत हाय.
रात्री काय नाही तिथं गॅदरिंगला गेलं अचानकच उलट.
आठ हजार रुपये खात्या काल होतं, आज राहिले फक्त पाच हजार रुपये. बापूला गेलं पैसे. आत आता हिला गेलं का पैसे पूर्ण माझं होते.
आता हिला जायचे अजून, तिचं बिल व्हायचं आहे अजून.
कसलं कुकुर आणतोय भाऊ माझं कुकुर आणूया कशाला आणतोय कुकुरून काय.
चाललाच होता ही आजारी पडली म्हणून थांबला.
हम्म लय अवघड झालंय आता. अंकित आजारी जर पडली तर पैसे नाहीत आता.
राहू दे कुकुर घ्याईल पैसे आल्याशिवाय नाही.
लय अवघड आहे,
हाय एवढंच करते चांगली सांभाळायची बघायला पुन्हा कोकराचं.
लय अवघड झाली कंडिशन.
उन्हाळ्या दिवसात जगायचं साधन नाही, हाही पैसे खर्च व्हायला लागले.
पोरगी बघा पूर्ण सुकली आहे.
करडाचं दूध बंद केलं तर दोन दिवस झालं देत नाही तिथे लागतं.
काय करा इलाजच नाही आता तर कधी ना कधी हेच करावं लागतं या. कराय गोल्ल्या हस की जरा हस की.
पिवळी तर कुरकुरी दिसते पाक नसते चिकाडा झाला.
कायच खाल्लेलं तिला पचना.
डॉक्टरने पोट दाबलं पोटात काहीच नाही म्हणलं.
आ
पोट दाबून गेलं तर डॉक्टरने काहीच नाही म्हणलं पोटात.
डॉक्टरनं मस्त पोट चेक केलं बा त्या पोटातच काय नाही तर रात्री रात्रीपासून उलट्या करते या.
सोय अजून सलाईन संपल्या सोय बी काढायची नाही.
हो
अजून जास्त झालं तर अजून लावायचे.
सोय काढू नका म्हणलं काय
थांबल्या उलट्या बिलट्या पूर्ण तर मग पुन्हा येऊन काढून जावं.
लय अवघड आहे.
आजार आला का सगळं संपतंय. जेवणच नसणे त्याच्या आईला हे असलं. ती म्हणते ना लेकरांना सोसणं,
त्याला सांगायला येतं का काय?
काहीच बोला येत नाही.
रात्री उलट्या झाल्या म्हणते केसात दुखते, केसात डोकं दुखतंय म्हणाय ना तिला.
तिला कुठं दुखतं हे नक्की कळत नव्हतं तिला. गुल्ले हो, झोप झोप आहे, झोप झोप, डोळं झाकून.
झोपला काय पाहिजे.
पोटात अन्न नाही तिच्या, काय खायला तेवढं सगळं पिंगळून गेले रातच्यानं. कसलंच अन्न नाही पोटात तिच्या, खायला तेवढं सगळं उलटीवारीच जातं या.
या उन्हामुळे झालं हो, पाणी बदल ती लगे लगे बाधत नाही, हळूहळू बाधतंय. लग्नाच तिकडे वेगळंच पाणी जायचं, आपल्यातलं वेगळं. तुम्ही राहायला तुम्ही सुद्धा पडता बघा, पाणी उशिरा बघतं.
मला नाही होत काय लवकर. मी आजारी पडलो सगळं सगळंच थांबल. तुम्हाला न्यायचं आणायचं कोण, मला न्यायचं कोण आणायचं?
काय तुम्ही जायचं हळूहळू.
तुम्हाला सगळ्यांना मी घेऊन येतोय, बरं मीच जर आजारी पडलो तर मला कोण आणायचं?
घरात करत्या माणसाचंच असतं.
लय अवघड कंडिशन आहे.
साडेसातला बघायला लागतं.
सलाईन लय अजून संपत नाही.
बारकी संपली की.
बारके संपली ही मोठी आणि अजून एक बारकी आहे. ही झाल्यानं अजून एक बारकी डॉक्टर म्हणले तर त्यात अजून इंजेक्शन मिसळलेली. आज बिल लय होते बहुतेक, आज बिल लय होते.
हम्म. लेकराला बरं वाटायला पाहिजे आज. आयुष्याचा काय पैसा आपणच कमवून पुन्हा नंतर करत. लेकरू आज एकदा हे झालं होतंय का बरं? लेकरू एकदा घरात आल्यावर पुन्हा होतंय का?
तुला काय खाऊ वाटतंय? आ सफरचंद? अजून काय? केळं? तर बघा अनुराधा किती चेहरा सुकलाय बघा, लय उलट्या झाल्या बघा सकाळपासून. बघा सलाईन लावले कसं खाली सगळं पॅक केलंय बघा. बघा हे वर बारीक सुरले, थंडी वाजून येते म्हणून. पुनमला आणली आज, बापूला घरी नेऊन सोडलाय. पुनम पण आली टेन्शनमध्ये, हे पोरीला बरं नाही म्हणले ते म्हणणार माझं बरं होस तर तिचं झालंय, काय करायचं? एकाचं बरं होस तर एक एक चालू होतं या.